आता सविस्तर बातम्या. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रांती चौक ते श्री संस्थान गणपती राजा बाजार येथे भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही स्वातंत्र्य दिवसाचा पूर्वसंध्येला ही रॅली काढत असतो आणि ही रॅली अति उत्साहामध्ये चालत असते. मागच्या जवळपास आठ वर्षापासून आम्ही रॅली काढत असतो. याच्यात शिवसेना पक्षाचा जिल्हा प्रमुख जरी मी असलो तर सर्व समाजाचे सर्व लोक याच्यात सहभागी होत असतात आणि पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला आम्ही हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असतो.
काय संदेश द्याल आजच्या दिवशी तुम्ही, कारण की आता निवडणुकाचं हे सगळं लागले आहे, काय सांगाल?
निवडणुका येत राहतात, निवडणुका निवडणुका जात राहतात. निवडणुका एवढं महत्व नाही आहे, पण आपले स्वातंत्र्य दिवसाला फार मोठं महत्व असतो, म्हणून मागच्या दहा वर्षापासून आम्ही हे साजरा करत असतो. निवडणुका येत राहतील, निवडणुका होत राहतील. आता कसं आहे की स्वातंत्र्य दिवस आम्ही साजरा करू लागलो, सरकार त्यांच्या पद्धतीने ते काम करतात, पण आम्ही ते त्यांचे जेवढं पाहिजे तेवढं कामं त्यांचे झालेले नाही आहेत. आताही वेगवेगळे कामं त्यांच्या पद्धत फक्त घोषणा चालू आहेत त्यांच्या. आता निवडणुका लागतील तर सर्व आमच्या पदाधिकारी, कार्यकर्ते किंवा नागरिक त्यांना कळेल की काय परिस्थिती आहे.